उदय सामंतजी, किरण सामंत यांनी ही सभा आयोजित केलेली आहे. मी त्यांचा आभारी आहे. या सभेला उपस्थित असलेले सन्माननीय उदयजी सामंत, सन्माननीय किरणजी सामंत, सन्माननीय नानाजी शिंदे, सन्माननीय बाबूजी माप, श्री दादा दळी, सन्माननीय बाबा नाचणेकर, सन्माननीय सुदेशजी मयेकर, सन्माननीय सुनील दावेजी, सन्माननीय विजय चव्हाणजी, सो कांचनताई नागवेकर, सो विनया कवडे, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी, भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना, त्याचप्रमाणे उपस्थित असलेले पत्रकार मित्र, उपस्थित बंधनो भगिनीनो आणि तरुण मित्र, लोकसभेची निवडणूक फारच जवळ आलेली आहे. फक्त 7 दिवस मतदानात. देशातले एक निवडणुकीचं वातावरण तयार झालेलं आहे. सन्माननीय उदयजी सामंत यांनी उल्लेख केला माननीय पंतप्रधान यांच्या सभेचा. पुण्याला त्यांची सभा झाली, 117 एकरवर सभा होती आणि सभेला उपस्थिती 4 लाख. आणि म्हणून बांधवांनो, भारतीय जनता पक्ष आणि माननीय आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी घोषणा केलेली आहे, अब की बार 400 पार. आणि या वेळेला 400 पेक्षा जास्त जागा आणि त्यामध्ये आपली कोकणाची जागा असावी, असली पाहिजे. आणि त्या प्रचारासाठी म्हणून आपण सर्व जमलेलो आहोत. बांधव, हा मतदारसंघ लांबीला 300 किलोमीटर पेक्षा जास्त आहे. मतदारही जवळपास 14 लाखाच्या घरात आहे. प्रचाराला आता शेवटचे 5 दिवस शिल्लक आहे. 5 दिवस. जरा रिक्वेस्ट आहे तुम्हाला, जरा तुम्ही दोघं तिघं हालचाल करू नका. 5 दिवस बाकी आहेत प्रचाराला. तुम्ही सर्वांनी मागील 10-15 दिवसात आपापल्या विभागात, गावात, वाडीत अनेक लोकांकडे गेला असाल भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराबद्दल आणि देशात सत्ता गेल्या 10 वर्ष, मागील 10 वर्ष मोदी साहेबांची आहे, भारतीय जनता पक्षाची आहे. या 10 वर्षात माननीय मोदी साहेबांनी केलेली कामं हे तुम्ही सांगितलं असेल. बांधवांनो, मोदी साहेबांनी केलेली काही कामं मी आपल्या समोर ठेवणार आहे. मोदी साहेब 2014 साली सत्तेवर आले, पंतप्रधान झाले. 2014 ला सत्तेवर आले त्यावेळेला जगाच्या पाठीवर जे देश आहेत त्या देशांमध्ये भारत देश आर्थिक बाबतीमध्ये 11 क्रमांकावर होता. 11. आज 10वं वर्ष आहे मोदी साहेबांना. मोदींनी भारताला या 10 वर्षामध्ये जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये 5वा क्रमांक आणलेला आहे, 5वा. भारताने या काळामध्ये जी प्रगती केली, देशाची प्रगती केल्यामुळे जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये 5वा क्रमांक मिळवला. आणि मोदी साहेबांनी आता घोषणा केली आहे, येणाऱ्या 2030 साली भारत देश अमेरिका, चायना आणि भारत तिसऱ्या क्रमांकावर येणार आहे जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये. एवढी प्रगती केली. बांधवी, सोपी गोष्ट नाहीये. बलाढ्य देश पुढे आहे, जपान आहे, जर्मनी आहे, आणि त्या ओलांडून आपल्याला पुढे जायचं आहे. भारतावर कोरोनासारखं संकट आलं, जगातल्या अनेक देशावर, अनेक देश, लाखोनी लोक गेले, लाखोनी. भारतात सुरू झाले की कोरोना सुरू झाला, बरीच लोक गेले. माननीय मोदी साहेबांनी त्यावेळेला एक निर्धार केला की मी माझ्या भारताच्या नागरिकांना मृत्यूच्या जबड्यात नाही सोडणार, मी वाचवणार. आणि त्यांनी भारतामध्ये, पुण्यामध्ये आणि अन्य ठिकाणी लस निर्माण करायचं काम सुरू केलं.
आणि अनेक राज्यांना, देशांना लसीकरण करण्यासाठी पाठवली लस. किती कोटी लोकांना? 220 कोटी लोकांना लसीकरण केलं भारतात. व्हॅक्सिन तयार केले, तेही वाटले आणि लोकांचे प्राण वाचवले. आणि त्याच वेळेला त्यांनी कोरोनामुळे अनेक कारखाने मोठे मोठे बंद झाले, छोटे मोठे व्यवसाय बंद झाले, हॉटेल बंद झाले, काही कामगार पळून गेले नोकऱ्या सोडून भीतीपोटी, आणि व्यवसाय बंद झाल्यामुळे उपासमार देशात सुरू झाली. बांधवांना भगिनींनो, ही उपासमार पाहिल्यानंतर मोदी साहेब गप्प नाही राहिले. या देशाची लोकसंख्या 140 कोटी, मोदी साहेबांनी 140 कोटी पैकी 80 कोटी गरीब लोकांना मोफत धान्य सुरू केले. तेव्हा 2020 साली आजही धान्य सुरू आहे आणि पुढच्या 5 वर्षही चालू राहणार आहे. गरिबांसाठी 80 कोटी देतो. आतापर्यंत काँग्रेसचे 65 वर्ष पंतप्रधान होते, अनेक संकट आली पण गरिबांसाठी धावून काँग्रेसचा कुठला नेता गेला नाही. नेता नाही. महाराष्ट्रात त्यावेळेला कोरोनाच्या काळात शिवसेना उद्धव गट, उद्धवच्या शिवसेनेची सत्ता होती. कोरोनामध्ये माणसं मरत होती. मोदी साहेबांनी प्रत्येक राज्याला औषधं पाठवली, व्हॅक्सिन पाठवले. महाराष्ट्राला मोदी साहेबांनी इथले लोकांचे प्राण वाचवण्यासाठी पाठवली औषधं. या मुख्यमंत्र्यांनी औषधाचे टेंडर काढताना भ्रष्टाचार केला. भ्रष्टाचार असा तसा नाही, 15% टेंडर मध्ये कॉन्ट्रॅक्टरला 15% दे तर तुझी औषधं घेतो. एका बाजूला माणसं मरताय तर दुसऱ्या बाजूला हा टक्केवारी घेण्यासाठी समोरच्या कॉन्ट्रॅक्टरला सांगतोय मला 15% द्या. आदित्य ठाकरे सांगतोय 15% द्या, नाही तर तुमचा माल नको. अनेक कंपन्यांचा माल रिजेक्ट केला. पहा तुम्ही बांधव, देशातील लोक एका बाजूला जातात, महाराष्ट्रात जात असताना स्वतः राज्य सरकारने औषध उपचार करायला पाहिजे, खर्च करायला पाहिजे. मोदींनी पाठवलेला औषधा पण कमिशन चौकशी चालू आहे, सुटले नाही. मोदी साहेबांनी बांधवणे या 10 वर्षात किती कामं केली, काय नेमकी कामाचा मी उल्लेख मुद्दाम करतो.
आज अनेक लाभार्थी इथे असतील, महिलांमध्ये लाभार्थी मोठ्या संख्येने असतील. मोदी साहेबांनी पाहिले या देशात ग्रामीण भागामध्ये महिलांसाठी शौचालय नाही, महिलांसाठी शौचालय नाही. किती शौचालय बांधून दिले 10 वर्षात? 11 कोटी 72 लाख शौचालय पुऱ्या देशात बांधून दिले. मोदींनी दुसरी घोषणा केली, मी महिलांसाठी प्रत्येक घरात नळाने पाणी देणार. किती किती कुटुंबाला दिलं? 10 कोटी कुटुंबांना नळाने पाणी दिलं ग्रामीण भागात. आपल्या देशात गरीब काही कुटुंब होती, डोक्यात छत नव्हतं, घर नव्हतं, कुठेतरी राहायचे प्लास्टिकचा कपडा बांधून. अशा 3.75 कोटी 75 लाख घर मोदीजींनी वाटली, मोफत पक्की घर. बांधवांनो, भगिनी, उज्ज्वला गॅस उदाहरण आहे. महिलांसाठी किती योजना त्यांनी सुरू केल्या की महिलांना काम मिळावं, कुटुंबाला आधार असा मिळावा. किती योजना आज या योजना आजही सुरू आहे. तरुणांना आपल्या देशात नोकरी मिळावी, आपल्याच राज्यात नोकरी मिळावी म्हणून उद्योगधंद्याला चालना देण्यासाठी मोठ्या प्रमाणात फंड उपलब्ध केला. मी त्या खात्याचा मंत्री आहे. एमएसएमई मायक्रो म्हणजे सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग 200 कोटी पर्यंत स्थानिक तरुणाने यावं, पुढे यावं, साधन सामुग्रीच्या आधारे उद्योग सुरू करावे, लागणार कर्ज आणि त्याशिवाय मशिनरी, मार्केटिंगसाठी अर्थव्यवस्था आणि एक्सपोर्ट करणार असाल तर मार्गदर्शन आणि त्याला पैसे केंद्र सरकार देते. केंद्र सरकार, केंद्र सरकार. मोदी साहेबांनी अशा 54 योजना दिल्या. मोदींच्या पुण्याच्या सभेला आमच्या उदय सामंत सांगितलं, 4 लाख लोक होते एका ठिकाणी 117 एकरवर. का ही लोकप्रियता, काम, कार्य हे कर्तृत्व पंतप्रधान भारतीय जनता पक्षाने या देशाला देशात आज विरोधक आमचे आहेत, त्यांना टीका करायला दुसरा विषय नाही. वैयक्तिक टीका, कामावर, कार्यावर. 2.5 वर्ष सत्ता होती. हा उद्धव ठाकरे 2 वेळा मंत्रालयात गेला, 2 वेळा 2.5 वर्ष. एक तरी आमच्या रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये एक तरी बालवाडी, एक तरी शाळा, एक तरी कारखाना, एक तरी रस्ता, एक तरी पूल काय दिलं हो? खासदार 10 वर्ष इथे याचा असलेला मोदींच्या आशीर्वादाने त्या निवडून आला, कारण युती होती. काय केलं 10 वर्ष दिसलं तरी का? आणि बऱ्याच लोकांनी पाहिलं पाहिलं. बांधवांनो, उद्धव ठाकरेची शिवसेना आज खासदार किती? 5. आज 5 आहे. या निवडणुकीनंतर 0 होणार. पण परवा रत्नागिरी झाले, फक्त मोदी साहेब, अमित शहा, देवेंद्र फडणवीस आणि नारायण राणे चौघ. का काय केलं त्यांनी? तुझ्यासारखा भ्रष्टाचार केला. तू मुख्यमंत्री म्हणून फेल्युअर आहेस, अपयशी आहेस, काय करू शकला नाही. पण मोदी आज जगामध्ये नाव झालंय. बंधू भगिनीनो आणि मित्र, अमेरिकेचे अध्यक्ष राष्ट्राध्यक्ष यांनी मोदी साहेबांचं कर्तृत्वाबद्दल कौतुक केलं. म्हणून भारताची, अमेरिकेचे अध्यक्ष, भारताची अर्थव्यवस्था महा सत्तेच्या दिशेने वाटचाल करते. याला कारण नरेंद्र मोदी आहे, उत्तम प्रशासक आणि अर्थव्यवस्थेचे जाणकार आहेत. आणि म्हणून त्यांनी अभिनंदन केलं अमेरिकेचे अध्यक्ष, इटलीचे अध्यक्ष, इस्रायलचे जवळपास एक डझन अध्यक्षांनी मोदींचं कौतुक. असा आपला नेता आपले पंतप्रधान मोदी साहेब आहेत. आणि म्हणून आम्ही म्हणतो, भारतवासीय म्हणतात, अब की बार मोदी, अब की बार 400 पार करून मोदी परत या देशाच्या पंतप्रधानपदी येणार. ज्योतिषाकडे जायची गरज नाही. मला आपल्याला विनंती करायची की या 400 मध्ये तुमच्या हक्काचा, तुमच्या कोकणातला तुमच्या काळात मुलं आहेत, त्यापैकी एक समजा या कोकणातच माझा जन्म कणकवली सिंधुदुर्गात झाला. अनेक वर्ष मी लोकप्रतिनिधी आहे, जवळपास 40 वर्ष विविध पदावर आहे. पदावर असताना ज्यांनी निवडून दिलं, जे माझे मतदार आहेत, कोकणाचे नागरिक आहेत, त्यांचं जीवन परिवर्तन करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. इथे माझ्या जोडीला उदय सामंत आहेत, रवी चव्हाण आहेत, आमचे किरण सामंत पण आहेत. यांच्या मदतीने ही रत्नागिरी एक देशातील महत्वपूर्ण शहर. इथे सगळ्या सुखसोयी असतील, उच्च शिक्षणाचा दर्जेदार मिळेल, डॉक्टरचं शिक्षण असो, मेडिकल शिक्षण असो, इंजिनिअरिंग, कोणत्याही प्रकारचं शिक्षण रत्नागिरीत मिळेल आणि इथे मोठ्या पगारच्या नोकऱ्या मिळतील. ही परिस्थिती आम्ही निर्माण करणार. मी उदय आम्ही सर्वांनी ठरवलंय की आम्हाला पुढे ही कामं करायची. इतक्या तरुण तरुणी शिकल्यानंतर मुंबई पुण्याकडे जाण्यापेक्षा तो इथेच राहावा, इथे उद्योजक व्हावा किंवा नोकरी असेल तर चांगली नोकरी करा, चांगलं शिक्षण IAS IPS झाले, इथे कलेक्टर पद मिळालं तर आमच्यासारखा आनंदी कोण? आम्हाला इथे कलेक्टर निर्माण करायचे आहे, कमिशनर निर्माण करायचे. ही प्रगती आम्हाला रत्नागिरीत साध्य करायची आहे. कुठलाही पर्यटक, कुठलाही व्यक्ती रत्नागिरीत आल्यावर इथला निसर्ग आणि इथल्या शहराची ठेवण पाहिल्यानंतर बोले, वा क्या रत्नागिरी आहे, खूपच सुंदर आहे. रस्ते कसे, शहराची ठेवण कशी आहे, बिल्डिंगचं एलिव्हेशन काय छान छान इमारती आहे, लोक कसं स्वच्छ शहर ठेवतात हे आपल्याला निर्माण करा. मी जास्त वेळ घेणार नाही, अजून 3 सर आहेत. मला विनंती करायची आहे तुम्हा सर्वांना, भगिनींना, मातांना, मोदी साहेबांनी या वेळेला जाहीर केलं की आम्ही जात पात धर्म मानत नाही, माणुसकी एकमेव जात, माणुसकी ही एकमेव जात आहे. मोदी साहेब पुढे म्हणतात, माणुसकी असलेली एकच जात आहे आणि पोटाला जात नसते, पोटाला जात नसते, पोटाला अन्न लागतं, ते देण्याचं आम्ही काम करू. आणि त्यापुढे जाऊन म्हणाले मोदी साहेब, चार जाती मला माहिती आहे. चार जाती कोणत्या? एक महिला ही एक जात, युवा ही दुसरी जात, शेतकरी तिसरी जात आणि चौथी जात गरीब. गरीब या चार जातींसाठी आता तिसऱ्यांदा निवडून आल्यावर ते म्हणाले मला काम करायचंय, यांच्या जीवनात मी परिवर्तन करेन आणि या देशातून गरिबी नष्ट करेन, महिलांच्या जीवनामध्ये परिवर्तन आणेन, युवांना जागतिक दर्जाचे उद्योजक बनावे यासाठी तशा प्रकारचे प्रयत्न आमचं सरकार करेल. बांधवांनो, कोरोनाच्या काळामध्ये कारखाने बंद झाले होते, हॉटेल वगैरे बरेच कारखाने हॉटेल बंद झाली, लोकांना रोजगार नव्हता. अशा वेळेला कारखाने बंद पडले, लोक बाहेर कुठे कुठे निघून गेले, घरी उपासमार सुरू झाली. त्यावेळेला मोदी साहेबांनी बंद पडलेले कारखाने, हॉटेल हे पुनर्जीवित करून परत सुरू करण्यासाठी माझ्या विभागाकडे 5.5 लक्ष कोटी रुपये दिले, 5.5 लक्ष. आणि म्हणून मी परत ते कारखाने सुरू केले, परत कामगारांना नोकऱ्या दिल्या. कोरोनाच्या पूर्वी जेवढे कारखाने सुरू होते, जेवढे उत्पादन काढायचे ते आजही करताय. बंद कारखाने उघड्या डोळ्यात पाहिले नाही, उपासमार होते, चर्चा करत राहिले नाही, उपास होते. असे आमचे मोदी साहेब. आणि म्हणून तुम्हाला सांगावं असं वाटतं, उद्या हा भारताला 2047 साली हा आपला अमृतकाळ चाललाय, ही 25 2047 ला भारताला स्वतंत्र मिळाल्यावर 100 वर्ष, 100 वर्ष होणार. आणि त्यावेळेस भारत जगातील एक विकसित देश, आत्मनिर्भर देश, महासत्ता देश आपला भारत झालेला असेल, तो सुखी भारत असणार, समाधानी भारत असणार. आणि म्हणून तसा भारत करायला निघालेल्या मोदींना आशीर्वाद तुम्ही द्यावा.
त्यांना भरघोस मताने त्यांचे खासदार निवडून द्यावे. मी या विभागातून खासदारकी लढवतो. मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री पण राहिलेलो आहे, अनेक खाती सांभाळलेली आहे. सामाजिक, आर्थिक, लोकहित कशात आहे चांगलं अवगत आहे मला. आणि म्हणून तुम्हाला.